नमस्कार मैत्रिणी, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांच्या जवळ येत आहे. पण त्यासाठी अर्णवची बहीण त्यांना जवळ आणण्यासाठी खूप सारे प्रयत्न करते. तर तिथं त्यांच्या घरामध्ये उद्या पूजा असल्याने अर्णवची बहीण अर्णवच्या आईचे जे काही दागिने आहे ते त्यांच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, ईश्वरी हे सर्व दागिने तुला उद्या घालायचे आहे. ती म्हणते, मला? ती म्हणते, हो तुला. तुला नाही, तू जरी घातले ना ते दागिने, पण ते सर्व दागिने चिंटू तुला घालणार आहे. तर ईश्वरी म्हणते, का मी घालू शकत नाही का? तर ते म्हणते, हो गं ईश्वरी, तू घालू शकतेस, पण इथली अशी रूढी परंपरा आहे की हे जे दागिने आहे ना, हे नवऱ्याने आपल्या बायकोला घालायचे असतात आणि बायकोला मस्त असं पूजेसाठी तयार करायचं असतं. आणि अर्णवची बहीण म्हणते, हो रे चिंटू, तू हे करशील ना? तो म्हणतो, हो हो, का नाही. आणि अर्णव प्रेमाने आता ईश्वरीला तयार करत असतो. तिच्या नाकात नथ घालतो, गळ्यात हार घालतो, कानातले घालतो आणि ईश्वरी उठते तेवढा तो ईश्वरीचा हात पकडतो. तर ती म्हणते, अर्णव सर माझा हात सोडा. तर अर्णव म्हणतो, हा माझा हक्क आहे तुला तयार करणं, कारण तू फक्त माझी आहे आणि या हक्काने मी सर्व काही करणार आहे. तर ईश्वरी म्हणते, एक मिनटं, तुमचा माझ्यावरती कोणताही हक्क नाही आहे, कारण मी हे आपलं लग्न अजून मान्यच केलेलं नाही आहे, मग हक्क कसला तुम्ही दाखवताय माझ्यावरती? मी फक्त हे रूढी परंपरासाठी करते आहे, बाकी काही नाही. तर अर्णव म्हणतो, हो का, पण एक ना एक दिवस तू नक्कीच माझं हे नातं मान्य करशील हे मला माहिती आहे आणि त्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहणार आहे. तो दिवस माझ्या आयुष्यात लवकरच येवो देवी कृपेने.